चंद्रशेखर सांडवे प्रतिष्ठान यांच्या वतीने गेल्या सव्वीस वर्षांपासून आयोजित होणारा सांस्कृतिक कलादर्पण पुरस्कार सोहळा नुकताच मुंबईमध्ये पार पडला. भायखळा येथील शाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृहामध्ये पार पडलेल्या या पुरस्कार सोहळ्यात अभिनेत्री हर्षदा खानविलकर यांच्या हस्ते आरुष बेडेकर याला बोक्या सातबंडे नाटकातील त्याच्या भूमिकेसाठी यंदाचा व्यावसायिक नाटक विभागातील सर्वोत्कृष्ट बाल कलाकार हा विशेष पुरस्कार घोषित करण्यात आला. बालशंकर महाराजांच्या भूमिकेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध झालेला बालकलाकार आरुष आता रंगभूमी सुद्धा तितक्याच ताकदीने गाजवतो आहे. मागच्या वर्षी सुरू झालेले बोक्या सातबंडे हे नाटक रसिक प्रेक्षकांच्या पसंतीला उतरले आहे. लहान मुलांसह मोठ्या माणसांना सुद्धा अतिशय भावणारे हे नाटक लोकांना आपलेसे करते. नुकतंच या नाटकाने आपल्या पंच्याहत्तर प्रयोगांचा टप्पा पूर्ण केला. शंभराव्या प्रयोगाकडे वाटचाल करणारे हे नाटक सर्व नगरकर रसिकांना तीस मे रोजी पाहायला मिळणार आहे.
कर नाटक बोक्या सातबंडे.
सांस्कृतिक कला दर्पण गौरव रजनी, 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 सांस्कृतिक.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.